असाच एक विद्यार्थी आपल्या सरांकड आयुष्यामध्ये काही अडचण आल्यावर भेटा येतो. ते अशी एक कविता आहे, तुम्हाला ऐकवतो. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणे आली गेली घरट्यात राहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणे आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडी ठेवले. सर कारभारणीला घेऊन संगे लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. सर कारभारणीला घेऊन संगे लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाता खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, सर पैसे नकोत मला, पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. तर असं आपलं गुरु आणि शिष्याचं नातं राहतं.